कल्पेश पाठवले रिसीट प्रिंट मार. आप किसके लिए? मनोज सिंग कुठे गेला? समीर, तुम्हाला ओटीपी पाठवला ना? साहेब,
समीर बस समीर समीर बस.
हा सर.
आणि तुमचा जर उत्पन्न नसेल.
येणार आहे पेडणाऱ्यांना. जोडी नंबर.
ह्याच्यावर मोबाईलवर होत- दोन तरी निघालं, टॅबवर काहीच नाही झालं.
नेट.
नेटचा नाही प्रॉब्लेम.
नेटचा नाही प्रॉब्लेम
आमचा, नेटचा तर त्यांच्या
त्यांचा ॲपचा प्रॉब्लेम आहे. एक मिनिट हा.
नेटचा नाही.
वहिनी, या साईडला. अरे न- ह्या अँगलने घेतोय मी. तुम्ही सकाळपासून काय केलं मग तुम्ही?
त्याच्यावर गेलेलं आहे ना, कॉन्टॅक्ट करायला ओ टी पी आल्यानंतर कसं करणार आपण? माननीय आदितीताई तटकरे यांच्या मार्फत ही योजना Maharashtra मध्ये यशस्वीरित्या राबवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याने हा दोन दिवसाचं शिबिर ठेवलंय. इथे आम्ही माझ्या माता भगिनींना फॉर्म भरून देण्याची देखील मदत करतोय, त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स पण व्हेरीफाय करतोय आणि ॲपवर अपलोड देखील आम्ही करतोय. ॲप स्लो झाल्यामुळे काही तांत्रिक अडचणी येत आहेत, पण आम्ही सगळ्यांचे फॉर्म जेवढे जेवढे आमच्याकडे आज दोन दिवसामध्ये जमा होतील या सगळ्यांचे फॉर्म अपलोड करून त्यांना ओ टी पी पुढच्या काही दिवसामध्ये मिळेल आणि कुठलीही माता भगिनी इथनं रिकाम्या हाती जाणार.
अ, साहेब, अ, आपण हा जो संपूर्ण ऍप आहे या
मी माननीय मंत्री महोदयांशी थेट संपर्क साधला होता. Maharashtra तनं प्रचंड संख्येने महिलांचे फॉर्म अपलोडेशन चालल्यामुळे ॲप स्लो झालेलं आहे, काही वेळेला पुढे ते सरकत नाहीये. तांत्रिक बाजू सुधारण्याचा प्रयत्न Maharashtra शासन करते आणि मला विश्वास आहे की एकतीस ऑगस्ट पर्यंत जवळजवळ सव्वा दोन कोटीचा आकडा जो Maharashtra शासनाच्या आकड्यानुसार पात्र माता भगिनी होतात या संपूर्ण पूर्ण होतील आणि या सगळ्या माता भगिनींना एक जुलैपासून म्हणजे जुलै आणि ऑगस्ट देखील पंधराशे पंधराशे रुपये हे शासनातर्फे मिळतील.
प्रथम मी आमच्या ठाण्यातले नेते आमचे नजीम मुल्ला साहेब व आनंद परांजपे साहेब यांचे आभार मानते की सगळ्यात प्रथम त्यांनी शिबिर चालू केलं इथे आणि लोकांचा एवढा प्रतिसाद आहे ना, तो खूपच प्रतिसाद आहे लोकांचा. आणि अजितदादा पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब या लोकांनी अक्षरशः महिलांना एक रक्षाबंधनची भेटच दिलेली आहे. त्यामुळे महिलांचं जे वातावरण आहे एकदम चैतन्यमय वातावरण आहे, त्याच्यामुळे महिला भगिनी सर्व खुश आहेत. आणि वा- आम्ही तर दोन दिवस ठेवलं, पण आता महिलांचा प्रतिसाद बघून अजून आम्हाला तीन चार दिवस शिबिर वाढवण्यात येईल असं वाटतं, वाढवावं असं वाटतं.